नमस्कार मित्रांनो, तर आज स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलमध्ये. तर मी आई कामाला गेल्यावर मुलांवर काय परिणाम होते ती सांगणार आहे. तर मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाही ती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हे अभ्यास करायला लागली बघा. आणि अभ्यासाकडे ध्यान देत नाही ती. आपण आपल्या कामात असतो, बाहेर कामाला जातो, घरातलं करावं लागतं, म्हणून या पोरांवर काय ध्यान राहत नाही. म्हणून ती बाहेर खेळायला जाते ती, म्हणून तिकडंच हिंडते ती. त्यांचं अभ्यासावर लक्ष नसतं, खायावर लक्ष नसतं. परत कुठं घरात बसावं गपचूप शांत, आणि दप्तर कुठं आहे. पोरं शाळेत येते ती आणि कपडे बदलते ती, दप्तर टाकते ती एका कोपऱ्यात, अशीच खेळायला सुटते ती. आणि आपण काय ध्यानच देत नाही. आपण आपलं बाहेरचं काम करून आले की घरातलं काम करतो, म्हणून मग अशा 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 मुलांवर लक्ष राहत नाही बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 11.
हो का मित्रांनो, शाळेत आला, कपडे बदलली आणि असंच दप्तर फेकून दिलंय, तसंच पडलंय बघा कोपऱ्यात. मी पण उचललं, मला पण कामाचा कंटाळा आलता म्हणून मी पण ते दप्तर उचललं नाही, असंच पडलंय. त्याच्यात पेन्सिल आहे का, खोडलंबर आहे का, शॉर्पनर कुठं पडलंय ते बी माहीत नसते. त्याला तर रोज एक पेन्सिल लागते, रोज एक पेन्सिल घेऊन द्यावं लागते. आणि अशा लेकरांवर लक्ष नाही दिलं ना तर अशी पोरं का नाही अशी खेळते ती बाहेर आणि अशी धप्प दिशी पडते ती ना, असं गुडघं फोडून घरी येते ती रडत आणि म्हणते ती मला लागलं. आणि आपण कामात असलो की आपण राग राग करून जा तिकडं म्हणतो, असं म्हणतो. मित्रांनो, मी 2च महिने झाले कामाला जाते, पण पोरं इतकी बिघडली ती, इतकी बिघडली ती, ते बोललेलं सुद्धा आपलं ऐकत नाही ती, घरात बसत नाही ती, वही काढत नाही ती, पुस्तक काढत नाही ती.
मला की लागले.
म्हणून आता मी काय करणार आहे, एवढा महिनाभर काम करणार आहे, त्या पोरांसाठी मी काम सोडून देणार आहे आणि ह्यांना
लागले ती मग लागले. लागले लागले लागले.
त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या खाण्यापिण्यावर आणि
लागले.
ह्यांचे कुठं खेळते ती काय ही त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे. तुम्ही पण आपल्या मुलांवर लक्ष ठेवत जावा, त्यांचा अभ्यास घेत जावा आणि आपल्या कामाच्या नादात आपल्या मुलांचंच वाटोळं होतंय. मुलांवर चांगले संस्कार, घरी असल्यावर मुलांवर चांगले संस्कार होतात ते, परत त्याच्यावर लक्ष राहतंय.
पप्पा या
ही नुसतं 1 2 3 4च म्हणती, एवढी पागल झाली. मी कामाला गेल्यापासून 1 2 3 4 एवढंच येत आहे ती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
4. 28.
28.
29.
29, 30.
30.
30.
31.
22. B C D F G H I J K L M N O Q R S T U V W X Y
Z.
Z.
तर मुलांना लहान वयातच त्यांचं डोकं हलकं असतं, तेव्हा शिकवलेलं चांगलं असतंय. परत जसं जशी मोठी जातील तसं तसं त्यांचा अभ्यासाला मूड नसतोय. लहान आहे तेव्हाच त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो.
शिकली मम्मा.
ज्या मुलांच्या आया कामाला जात असलेल्या त्यांची मुलं तर अशीच भटकत फिरत असतात, त्यांचा अभ्यास कोणीच घेत नसतं, त्यामुळे ते अभ्यासाकडे पण लक्ष लागत नाही त्यांचं.
मला बिस्किट पाहिजे, चॉकलेट. दोन बिन पाहिजे.
आणि असं परत मग ते नुसतं खायला पाहिजे ह्यांना. चॉकलेट घ्या, बिस्किट घ्या, आता उन्हाळा लागला, आईस्क्रीम. नुसतं क्लासला जाते आणि म्हणते उद्याच्याला क्लासला ती आज आईस्क्रीम घे मला म्हणते, असं म्हणते. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मग चल क्लासला म्हणलं की दांडी मारते.
हा, इकडे. दोन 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 दोन.
आणि आपण बी काय करतो, रडते ती म्हणून ह्यांना आईस्क्रीम घेऊन देतो, पण काहीच उपयोग होत नाही. क्लासला पण बसत नाही ती आणि नुसतं खाऊस तर गोड बोलते ती आणि परत ती क्लासला जात नाही ती, शाळेत जायला नको म्हणते ती, असं होतं. तर मित्रांनो, मुलं लहान असताना जर आई घरात बाहेरची कामं करत असली तर मुलांवर लक्ष नसलं की काय परिणाम होतात ते आता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट पण करा आणि व्हिडिओ पण पूर्ण बघत जावा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करत जावा. Thank you.